सांगलीतील पुराच्या परिस्थितीच्या अनुषंगाने अ, सांगलीमध्ये अ, सैन्य दलाची तुकडी अ, दाखल झालेली आहे. आपण बघू शकत असाल, आपण अ, कर्नाळ रोड या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, दोन बोटीमधून अ, ह्या परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. मग सैन्य अधिकारी असतील, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील किंवा पोलीस निरीक्षक असतील, हे या ठिकाणी अ, पाहणी करण्यासाठी अ, गेलेले आहेत. एकंदरीत बघता अ, सांगली जिल्ह्याचा विचार अ, केला तर अ, म, कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळं अ, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत अ, वाढ होत आहे. अ, सांगली अ, शहराजवळ अ, कृष्णा नदीची पाण्याची पातळी ही अ, इशारा पातळीपर्यंत पोहोचलेली आहे आणि अ, जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास अ, अडीच हजार नागरिकांनी स्थलांतर केलेलं आहे, तर जवळपास तीन हजार जनावरं ही सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेली आहेत आणि जिल्ह्यातील जवळपास पंचवीस पूल हे पाण्याखाली गेलेले आहेत, तर जवळपास पंचेचाळीस रस्त्यावर पाणी आलेलं आहे. अ, एकंदरीत बघता अ, जरी अ, ब- पुराची पातळी, अ, पाण्याची पातळी जरी वाढली तरीसुद्धा प्रशासन सर्व गोष्टींसाठी अ, सज्ज आहे आणि अ, यामध्ये मग जिल्हा प्रशासन असेल, अ, म- महापालिका प्रशासन असेल, एन डी आर एफ असेल अ, किंवा सैन्य दल असेल, या अ, म, सर्व अ, म, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेतील सर्व विभाग हे सज्ज आहे. वारंवार नागरिकांना अ, सूचना केल्या जातात आणि नागरिकांना आवाहन केलं जातं की ज्या ज्या सूचना अ, प्रशासनामार्फत दिल्या जातात त्यांचं पालन करण्यात यावं, कारण की अजूनसुद्धा नदी असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी आले ते पाणी म, पाणी बघण्यासाठी अ, युवक असतील, लोक असतील, गर्दी करत आहेत. त्यामुळे विनाकारण अ, पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनावर ताण पडतोय. त्यामुळं नागरिकांनी अनावश्यक ठिकाणी अ, म, गर्दी करू नये आणि ज्या ज्या सूचना प्रशासनामार्फत दिल्या जातात त्याचं पालन करण्यात यावं. कॅमेरामॅन राहुलसोबत रवींद्र कांबळे, बंधुता न्यूज, सांगली.